मित्रांनो, सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये रोज वेगवेगळे व्हिडिओ viral होत असतात, मात्र काही व्हिडिओ हे हृदयात घर करून राहतात. प्राण्यावर जीव लावला तर त्यांच्यासारखे मित्र होणे नाही. अनेकदा ज्या भावना किंवा जे प्रेम माणसं दाखवू शकत नाही ते प्रेम आपल्यावर प्राण्याकडून मिळते. आपल्या मालकावर प्राणी जीव ओवाळून टाकायला देखील तयार असतात. सध्या असंच एक दृश्य सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. कधी काळी गावात बैलगाडी हे महत्त्वाचं वाहतुकीचं साधन होतं. शेताच्या कामातही बैलगाडी खूप महत्त्वाची होती. बैल हा शेतकऱ्यांचा खास मित्र होता. आजही ग्रामीण भागात बैलगाडी बघितली जाऊ शकते, पण प्रमाण थोडं कमी झाले. मात्र आपल्या पूर्वजांची शेतात मदत या बैलांनी सर्वात जास्त केली होती. आता तुम्ही म्हणाल, पोळा नाही काही नाही तर बैलाचा विषय कशाला? तर बैलाचा एक भारी व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान शेअर केला जात आहे. या व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलेलं आहे जे पाहिल्यानंतर तुम्ही देखील भावूक झाल्याशिवाय राहणार नाही. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय मित्रांनो, एक धिप्पाड बैल दिसतोय. शेतकऱ्याशिवाय त्याला स्पर्श करायला खरं तर कुणीच हिंमत करू शकत नाही, एवढा मोठा बैल आहे. पण धिप्पाड शरीराचा तो एका इवल्याशा लेकरासमोर देखील अगदी छोटा होताना पाहायला मिळतोय. ही चिमुकली अगदी बिनधास्त त्याच्या शिंगांना हात लावते, त्याला खाली खेचते. हा व्हिडिओ चिमुकली आणि बैलाचं नातं किती गोड आहे हे आपल्याला दाखवून देतोय. हा viral झालेला व्हिडिओ शेती उद्योजक नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून या व्हिडिओला लाखो लोकांनी पाहिले. विविध अशा प्रतिक्रिया नेटकरी व्यक्त करत आहेत. त्यातील एका नेटकऱ्याने म्हटलंय, प्रेमळ नंदीराजा. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलंय, त्यांची निष्ठा बघा आणि मानव प्राण्यांशी क्रूरतेने वागतात. तर एका युजर्सनं म्हटलंय, येथे आपण त्या माणसाचं कौतुक केलं पाहिजे की त्याने प्राण्याला इतकं प्रेम आणि माया दिलेली आहे. मित्रांनो, अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.